नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक सहज मुलींना आकर्षित करतात, सहज स्त्रिया त्या व्यक्तीकडे अट्रॅक्ट होतात, तर काही जण खूप प्रयत्न करूनही ते एकटेच राहतात. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का की स्त्रियांना पटवणं किंवा मुलींना पटवणं खूप कठीण आहे? तर मित्रांनो थांबा, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे आणि आज आपण व्हिडिओमधून अशा युक्त्या पाहणार आहोत ज्या तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्त्रिया खूप रहस्यमय असतात मित्रांनो आणि त्या रहस्यमय गोष्टीमागील गुपिते उलगडणे खूप आवडते त्यांना. त्यांच्यासाठी हे एखाद्या कोड्यासारखं असतं जे त्यांना सोडवायचं असतं. एका संशोधनानुसार असं दिसून आलं आहे की सस्पेन्स सोडवण्यासाठी स्त्री पुरुषापेक्षा जास्त उत्सुक असते आणि आपली मानसशास्त्रीय युक्ती देखील हे सांगते की तुम्हाला जेव्हा स्त्री संभ्रमात किंवा सस्पेन्समध्ये ठेवायचं असेल तर यामुळे तिला नकळत तुमच्याकडे आकर्षित होतात. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तिला संभ्रमात ठेवायचं आहे. जसा एक चुंबक दुसऱ्या चुंबकाकडे आकर्षित होतो. उदाहरणार्थ थोडक्यात बघूया. कल्पना करा की तुम्ही एका मुलीशी बोलता आहात. तिला तुमच्याबद्दल पूर्ण माहिती कधीही देऊ नका. थोडं रहस्यमय राहा. तिला तुमच्याबद्दल उत्सुकता वाटू द्या. तुम्ही दिवसभर काय करता, कुठे जाता, किती कमावता, तुमची स्वप्न काय आहेत, या सगळ्या गोष्टींबद्दल एकदम उघडं करू नका. काही गोष्टी तिच्यासाठी अनपेक्षित ठेवा. म्हणजे तुम्ही तिला म्हणालात की मी काल एका खूप इंटरेस्टिंग ठिकाणी गेलो होतो, पण आता सांगणार नाही, आता नाही सांगणार कुठे, किंवा माझ्या आयुष्यात सध्या खूप काही चालू आहे, कधीतरी सांगेन. अशा वाक्यामुळे तिच्या मनात उत्सुकता निर्माण होईल आणि ती स्त्री तुमच्याबद्दल विचार करू लागेल. मात्र मित्रांनो, तेव्हा हे रहस्य उलगडण्यासाठी ती तुमच्याकडे आपोआपच खेचली जाईल. मित्रांनो, दुसरं म्हणजे स्वतःची किंमत वाढवा. गौतम बुद्धांचे एक खूप प्रसिद्ध वचन आहे मित्रांनो, ते म्हणजे त्या याच जगात जितके इतर कुणी प्रेम आणि ज्याला आपुलकी पात्र आहे तितकेच तुम्ही स्वतः देखील आहात. या वचनातून आपल्याला हे शिकायला मिळतं की स्वतःमध्ये खूप चांगले बना आणि तुमच्या आत्मसन्मानाला महत्त्व द्या. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत करता तेव्हा खूप लोक आपोआप तुम्हाला पसंत करतात, तुमच्यावर प्रेम करू लागतात. यालाच आत्ममूल्य वाढवणं असं देखील म्हणतात. तुमचं मूल्य वाढवणं खूप गरजेचं असतं. तुम्ही अशा पुरुषाचे उदाहरण घ्या जो स्वतःच्या करिअरवर लक्ष देतो, छंद जोपासतो, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतो आणि स्वतःच्या मूल्यांशी कधीही तडजोड करत नाही. मित्रांनो, तो दुसऱ्याच्या मतापेक्षा स्वतःच्या गरजा आणि विकासाला महत्त्व देतो. असे पुरुष स्त्रियांना खूप जास्त त्यांच्याकडे अट्रॅक्ट करतात. मित्रांनो, आत्मसन्मानाला, आत्ममूल्यांना जे पुरुष अधिक महत्त्व देतात त्यांच्याकडेही स्त्रिया जास्त अट्रॅक्ट झालेल्या आपल्याला दिसून येतात. आता मित्रांनो, तुमच्याकडे अनेक पर्याय आहेत हे तिला दाखवा. मित्रांनो, मुलींना असेच पुरुष हवे असतात ज्याच्याकडे अनेक मुलींचे पर्याय असतात. हे ऐकून तुम्हाला विचित्र वाटेल, पण एक मूलभूत मानवी प्रवृत्ती आहे. ज्या गोष्टीची मागणी जास्त असते त्या गोष्टीची किंमत नेहमी वाढलेलीच दिसते.
त्याचप्रमाणे मुली ज्या पुरुषाला अनेक मुली पसंत करतात तो मुलींना अधिक आकर्षक वाटतो. उदाहरणार्थ तुम्ही कधी विचार केला आहे का जर की सेलिब्रिटींच्या मागे मुली का वेड्या असतात? कारण त्यांना माहीत असतं की त्या त्या लोकांकडे अनेक मुलींचे पर्याय आहेत, त्यांना अनेक मुली थेट डेट करण्याची संधी मिळते. त्यामुळे मुलींना वाटते की काश हा पुरुष माझा बॉयफ्रेंड असता. कारण मुलींना अशा गोष्टी खूप आवडतात ज्यांच्यासाठी अनेक लोक वेडे असतात किंवा ज्या गोष्टी मिळवण्यासाठी स्पर्धा असते. याच मानसशास्त्रीय युक्तीचे तुम्हाला पण पालन करायचे आहे मित्रांनो. असे वागायचे आहे, असे दाखवायचे आहे की जर ती मुलगी तुमच्या आयुष्यातून निघून गेली तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. त्यामुळे देखील स्त्री लवकरात जास्तीत जास्त तुमच्याकडे आकर्षित झालेले दिसून येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.